आपण जर बघितलं, खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या खुनाचा कट रचला जात होता, त्यासाठी बिश्नोई समाजाच्या दहा जणांना विमानानं मुंबईमध्ये आणून उपोषणाला बसवलं होतं, असं यावेळेस सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर या संदर्भात आता खोक्याची जी बायको आहे त्यांनी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया Saam T V सोबत बोलत असताना दिलेली आहे. आपण बघूया त्यांचं नेमकं या प्रकरणासंदर्भात नेमकं काय म्हणणं आहे.
कुठे ढाकणे हॉस्पिटलमध्ये त्याच्यातले सिटी कॅमेरा सगळं काढू शकत आहे तुम्ही. तिथं हे खोटा हरणं मिळणं ते खोटं राहू राहिले सर. आमच्या ते हरणं मिळणं काही संबंध नाही. ते हरणार ते हरणाचे आहेत, आम्ही देव मानतो त्याला. फक्त आमची शिकार आहे रानडुकराची शिकार आहे सर.
मात्र सुरेश धस यांना हरणाचं मटण पुरवल्याचा आरोप झाला, काय नेमकं त्याचं ते?
हे खोटं राहू राहिले सर. ते सुरेश धस आमचा काही संबंध नाही याच्यात. ते कार्यकर्ते आहेत सुरेश धस म्हणजे हे आ, म्हणते काय म्हणते ते आमदार साहेब आहेत, सगळ्यांचे आहेत, हे आदिवासी पारधींचे, भिलचे, अजून ते धनगर पा यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहेत सर. ते सुरेश अठरा पगारची जातीचे काय म्हणजे मंत्री साहेब आहेत ते.
तुमची काय
त्यांचं त्यांचं आणि आमचं काही संबंध नाही. सुरेश धस अण्णाचं आमचं काही संबंध नाही त्याच्यात.
आता तुमची काय मागणी असणार आहे या संदर्भात?
आता मागणी काय आहे सर, ते ढाकणे कुटुंब आहेत का त्यांना तात्काळच अटक करावं. ते आमच्या मुलीवर त्यांना स- छेड झालेलं आहे, हे झालेलं आहे, त्यांना तात्काळच अटक करावं.
तुमचं घर वगैरे पाडलं, तुम्ही कुठे राहता काय आता?
आता ते उन्हामध्येच बसलेलो आहे सर आम्ही तिथंच. आमच्या घर पाडलं होतं तिथंच आहेत आम्ही, तिथं फक्त तिथंच राहत होतो आम्ही उन्हामध्ये. आमच्या लेकरांना दुखणं यायला लागले तर ऍडमिट केलं होतं. मला सगळं दुखू राहिलं सर, माझं बोलता सगळं यायला मला एवढं अवसान सगळं उडून गेलं माझं. आता कुठं एवढे पाच लेकरं कुठं जगायचे म्हणून मला टेन्शन येऊ राहिलं जास्त.
अश्रू अनावर होतात, दुःख आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मात्र डोळ्यात पाणी येते एकीकडे. काय मग आता म्हणजे सगळ्या प्रकार कसं तुम्ही कसं सगळं सांभाळताय?
मला वाटत आमचं काही जगून उपयोगच नाही. आम्ही आता रस्त्यावर आलो आमची माझ्या लेकराला त्यांना कुठे जगायचे मला अपेक्षाच राहिली नाही सर आमची. कसं जगायचे म्हणून आता पाच लेकरं आहेत तर कसं मी काय करायचं, हँडल करायचं. फक्त आमचे कार्य घरामध्ये तेच होते आमचे मालक. ते खोटा आरोप लावून राहिले ते. ते ढाकणे कुटुंबाने सगळं हरणं शिकार हे ते सगळं खोटं आहे सर. हरणं मिरणं आम्हाला काही तसं माहितच नाही हरणं मिरणं. ते आमच्या देव मा देव मानते त्याला.